पाईपलाईन रोडवर असलेल्या एका पानटपरीत ठेवलेली एक लाख चौऱ्याहत्तर हजाराची रोकड एका अनोळखी चोरट्याने भर दिवसा चोरून पल्सर मोटरसायकलवर आलेल्या दुसऱ्या साथीदारासह भरधाव वेगात पोबारा केल्याची घटना गुरुवारी सात मार्चला सकाळी अकरा दहा ते अकरा वीसच्या दरम्यान घडली. याबाबत सागर राजू भिटे, राहणार शिवमंदिराजवळ तागडवस्ती पाईपलाईन रोड यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी यांचे पाईपलाईन रोडवर एच डी एफ सी बँकेसमोर सागर पान स्टॉल आणि त्या शेजारी नारळ विक्रीचे दुकान आहे. एका घर खरेदी प्रकरणातील व्यवहाराचे एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये त्यांनी बँकेतून काढून आणून पानटपरीत फ्रीजच्या शेजारच्या पिशवीत ठेवले होते. सकाळी अकरा दहाच्या सुमारास एक लाल रंगाचा शर्ट घातलेला युवक टपरीजवळ आला आणि त्यांनी रोकड असलेली पिशवी उचलली आणि रस्त्यावर पल्सर मोटरसायकलवर असलेल्या त्याच्या साथीदारासह भरधाव वेगात एकविरा चौकाकडे निघून गेला. सागर यांनी दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दोघा चोरट्यांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
साठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.